आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिकवेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 99759622891 आणि 99755 526 0. बळीराजा स्वाभिमानी दलित महासंघ वुमन अँड लीगल राईटचा पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांना पाठिंबा. इस्लामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी इस्लामपूर पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवली आहे. राजकीय द्वेषापोटी त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. कार्यक्षम अधिकाऱ्यांची बदली करण्याचा प्रयत्न चालू देणार नाही, तो थांबला पाहिजे, अन्यथा 8 दिवसात तहसीलदार प्रांत ऑफिसवर तीव्र मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा बळीराजा शेतकरी महिला कामगार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष गणेश शेवाळे यांनी दिला. गणेश शेवाळे म्हणाले, इस्लामपूर शहरासह वाळवा तालुक्यात राज्य व केंद्र सरकारच्या विविध योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी मोर्चा काढण्याची गरज आहे. हजारो नागरिकांच्या मागण्यांसाठी आमच्या मित्रपक्षाने मोर्चा काढून शेतकऱ्यांना न्याय द्यावा. राज्यात भाजपची सत्ता आहे, संबंधित अधिकाऱ्याची चौकशी लावावी. यावेळी सांगली जिल्हा गवंडी कामगार संघटनेचे निवास गायकवाड, दलित महासंघाचे दादाराव मिसाळ, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शहाजी पाटील, शेतकरी संघटनेचे तुकाराम कारंडे, प्रवीण पाटील, विलास पाटील, रयत क्रांती संघटनेचे हमीद हसन मुल्ला व सर्वपक्षीय संघटनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. अनेक दिवसापासून इस्लामपुरातील अवैध व्यवसायांसंदर्भात उठलेल्या आवाजाबाबत भाजपाने मोर्चाचे नियोजन केले होते, पण त्यामध्ये सत्यता दिसून येत नाही. त्यामुळे women's right and legal rights व मुस्लिम संघटना इस्लामपूर यांनी संजय हारुगडे यांच्या पाठीशी राहणार असल्याची माहिती वुमन अँड लीगल राईट राज्य प्रदेशाध्यक्ष बालम मोमीन यांना दिली.
आहे, वर पण आहे, दिल्लीमध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता आहे. डायरेक्ट त्या अधिकाऱ्याची चौकशी अहवाल सादर करायचा आणि चौकशी लावली पाहिजे. वरनं चौकशी लावा आणि दोषी अधिकारी असेल तर त्याची बदली 100% झाली पाहिजे. पण अंगावर राखेल ओतून घेणे किंवा मोर्चा काढणे जी शेतकऱ्यांच्यावर व्यथा येते त्या शेतकऱ्यासाठी शक्यतो या आमच्या सगळ्या मित्रपक्षांनी मोर्चा काढला पाहिजे की शेतकऱ्याचं PM किसानचं पैसे आलेले नाहीत, शेतकऱ्याचे कर्जमाफी झालेलं नाही आहे, शेतकऱ्याच्या ऊसाचं बिल अजून जमा झालेलं आहे. तर हे जे दुष्काळ आता येईल, उन्हाळा कडक आहे, दुष्काळात पाण्यानं टँकरनं पाणी पुरवठा केला जातो, हे मुद्दे आमच्या सगळ्या मित्रपक्ष राजकीय संघटनांनी घेऊन मोर्चा काढावा. एखाद्या अधिकाऱ्याची बदली एका अधिकाऱ्यासाठी अख्खा तालुका वेठीस धरायचा नाही. एखादा अधिकारी बदली करायची आहे ना तर वरच्या लेवलला जायचं, डायरेक्ट त्याची बदलीच करायची. खाली दंगा करण्यात काय अर्थ नाही असं माझं म्हणणं आहे. म्हणून आम्ही तहसीलदारांना भेटलो, DYSPना भेटलो आणि जे अधिकाऱ्याची बदली करायची तिची सखोल चौकशी करा असा लेखी अर्ज दिला आणि त्यात जर दोषी आढळला तर त्यांची 100% बदली करावी. मी काय त्या PI Harugade साहेबांचा पाहुणा नाही किंवा आमच्या कुठल्या सरकारी अधिकाऱ्याचा पाहुणा नाही. ते आपल्या टॅक्समधनं पगार घेतात, पण त्यांनी बी काम चांगलं करावं. पण बदली करायची असेल तर ते चौकशी केली पाहिजे कागदोपत्री, असं माझं म्हणणं आहे. याचा राजकीय अर्थ कोणी काढू नये हेच आपल्या मीडियामार्फत मी या ठिकाणी सांगत. Thank you.